विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना मनसे नेते राज ठाकरे यांचे सुपुत्र अमीत ठाकरे यांनी भांडुपमधून निवडणूक लढवावी अशा मागणीचे भांडुपमधील मनसैनिकांनी भांडुपभर बॅनर लावले आहेत. भांडुपमध्ये या अगोदर मनसेचे शिशिर शिंदे दोन हजार नऊ साली आमदार म्हणून निवडून आले होते, तर तीन मनसेचे नगरसेवक होते. गेल्या निवडणुकीत मनसेचे संदीप जलगावकर यांना बेचाळीस हजारपेक्षा जास्त मतदान झाले होते. त्यामुळे जर अमीत ठाकरे इथून निवडणूक लढले तर एक लाख मतांनी ते निवडून येतील, अशी प्रतिक्रिया यावर भांडुपचे मनसेचे विभाग अध्यक्ष संदीप जलगावकर यांनी दिली आहे.
भांडूप हा आदरणीय राजसाहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे आमच्या भांडूपच्या सर्व माझ्यासकट सर्व पदाधिकाऱ्यांची विनंती आहे राजसाहेबांना आपल्या माध्यमातून की अमित साहेबांना भांडूपमधून जर तुम्ही डिक्लेअर लवकरात लवकर केली तर जास्तीत जास्त मताने अमित साहेब महाराष्ट्रातली एक पहिली सीट असेल की दोन तीन लाखाच्या फरकाने निवडून येईल.
पण नेमकं कारण काय, म्हणजे तुम्हाला अ, हे मताधिक्य मिळेल अशा अ, का शाश्वती वाटते?
असं आम्हाला वाटतं की गेल्या वेळी जो आतापर्यंत पहिले आमचे तीन नगरसेवक होते, आमदार होते, नंतर त्रेचाळीस हजार मतदान भांडूपला झाला गेल्या वेळी दोन हजार एकोणीसला. तर आता जर अमित साहेब आहेत तर मग विषयच संपतो. आणि तुम्हाला सांगतो, मी अनेक मंडळं फिरतोय, अनेक कार्यकर्ते त्या दोन दिवसात बसतोय, बोलवत आहेत मला, त्या लोकांचाही इच्छा आहे की लवकरात लवकर तुम्ही डिक्लेअर करा, अमित साहेबांना आपल्याला भांडूपचा आमदार बनवायचंच आहे, अशा त्यांच्या अपेक्षा आहेत.
पण तुम्ही स्वतः या ठिकाणावरून या अगोदर इलेकशन लढलेला, कुठे तुमची सीट कॉम्प्रोमाइज होणार नाही ना?
आणि अजिबात नाही, आम्ही राजसाहेबांसाठी काम करतो आणि पक्षासाठी काम करतो. आम्ही आमदार नगरसेवक बनण्यासाठी काम करत नाही. आज आपल्या पक्षाचा आमदार यावा आणि आम्हाला सर्वात मोठी आमची कॉलर टाईट होईल की आमचा उमेदवार अमित साहेब आहे. त्यामुळे आम्हाला आनंदासारखा याच्या पलीकडे दुसरा शब्दच नाही.